ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या नजीक बाभुळगाव येथील गंगामाई साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकल्पातील चौदा टाक्यांपैकी चार टाक्यांनी शनिवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे पेट घेतल्याने मोठी आग लागली होती. आग इतकी भयानक होती की काम करणारे कर्मचारी हे प्रशासनाने इतरत्र हलवल्याने कारखान्याचे कोट्यावधीचे नुकसान झाले, मात्र जीवितहानी झाली नसून चौदा अग्निशामक दलाच्या गाड्या अडीच तास आग विझवण्याचे काम करीत होत्या. कारखान्याचे मालक रणजित मुळे व समीर मुळे, प्रांत अधिकारी प्रशांत मते, तहसीलदार छगन वाघ, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके, पोलीस निरीक्षक विलास पुजारी हे रात्रभर परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याने आग नियंत्रणात आल्याने जीवितहानी मात्र टळल्या गेली. कारखाना प्रशासन व कारखान्याचे उपाध्यक्ष विष्णू खेडेकर यांनी माहिती दिली. पांडुरंग निंबाळकरसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, अहमदनगर, शेवगाव.
पंचवीस फेब्रुवारी शनिवार रोजी संध्याकाळी सहाच्या दरम्यान पॅनलच्या बाजूने थोडा आवाज आल्यासारखं झालं. त्या टायमाला कारखान्यात म्हणजे डिस्लरीमध्ये साधारणतः बत्तीस लोक काम करीत होते. तर ते आवाज आल्यामुळं ताबडतोब पळाले, बाहेर निघून गेले डिस्लरीच्या. आणि त्यातच मग हळूहळू दुसऱ्या टाक्यामध्ये आग लागून सनी टाक्यामध्ये स्फोट झाले आणि स्फोट आणि स्फोट असे तीन चार स्फोट होऊन सनी टाक्यांनी पेट घेतला.
कुठल्या प्रकारची?
तर तो इथेनॉल आणि आर एसच्या ज्या टाक्या होत्या स्टोरेजला त्यानं पेट घेतला. आणि यामध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला कुठलीही इजा झालेली नाही, काय नाही. दोन लोकांना थोडंसं किरकोळ इजा झाली होती. तर रा रात्रीच्या एका कर्मचाऱ्याला डिस्चार्ज दिला आणि दुसऱ्याला आज होऊन जाईल आता पायाला.
सर, आग अ, कितीच्या दरम्यान लागली बरं सायंकाळी?
सायंकाळी सहा सहाच्या दरम्यान लागल्या.
आणि किती टाक्याला म्हणजे जवळजवळ पेटल्या त्या टाक्या?
टाक्या ज्याच्या ज्याच्यात चार पाच टाक्या पेटल्या.
आणि टोटल टाक्या किती होत्या इथं?
तिथं टाक्या जवळपास छोट्या मोठ्या जवळ वीस बावीस टाक्या आहेत.
आणि जी बाहेर अफवा आली ती तसं कुठेही काही झालेलं नाही. सत्तर लोक गुंतले किंवा शंभर लोक गुंतले असं कुठेही झालेलं नाही.
जीवितहानी झालेली नाही.
जीवितहानी झालेली नाही.
मग हे अफवा वगैरे ती.
आणि आग साधारणतः एक दीडच्या दरम्यान टोटल आटोक्यात आली आणि नंतर मग सर्व दोन अडीच वाजता प्लॅन्टची पाहणी करून सनी सर्व विझली किंवा नाही हे कन्फर्म केलं आणि मगच आम्ही हे केलं, आमचे जे प्रयत्न आहेत ते थांबवले.